सांगली जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी सात मे रोजी मतदान होत आहे. निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगली येथे दोनशे ब्याऐंशी सांगली मतदारसंघ डिस्पॅच या ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. तसेच निवडणूक कर्मचारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल हे उपस्थित होते. प्रत्येक विधानसभा मतदारसंघ ठिकाणावरून डिस्पॅच सेंटरमधून ईव्हीएम मशीन घेऊन कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना झाले. सांगली जिल्ह्यात दोन हजार सहाशे त्र्याण्णव टीममध्ये दहा हजार सातशे एकाहत्तर कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रावर नियुक्ती करण्यात आली आहे. सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठेमहांकाळ आणि जत या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात विशेष मतदान केंद्रे, महिला नियंत्रित केंद्रे, युवा नियंत्रित मतदान केंद्र, दिव्यांग कर्मचारी नियंत्रित मतदान केंद्र व बुरखाधारी मतदान केंद्रांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात एकूण चोवीस लाख छत्तीस हजार आठशे वीस मतदार आहेत. त्यात सांगली लोकसभा मतदारसंघात अठरा लाख अडुसष्ट हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदार असून यामध्ये पुरुष मतदार नऊ लाख त्र्याण्णव हजार चोवीस, स्त्री मतदार नऊ लाख पंधरा हजार सव्वीस तर तृतीयपंथी एकशे चोवीस मतदार आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील शिराळा व इस्लामपूर या मतदारसंघांचा समावेश आहे. या दोन विधानसभा मतदारसंघात पाच लाख अडुसष्ट हजार सहाशे शेहेचाळीस मतदार असून यामध्ये दोन लाख नव्वद हजार तीनशे त्र्याहत्तर पुरुष, दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पासष्ट स्त्री व तृतीयपंथी आठ मतदारांचा समावेश आहे.
चौवेचाळीस सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या मतदान सात मे रोजी होणार आहे. तर त्या मतदान फ्री, फेअर आणि ट्रान्सपेरंट आणि त्याचबरोबर पीसफुल इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी सर्व उपाययोजना आहे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातून करण्यात आलेली आहे. तर मी द्वारा मी याद्वारे सर्व चौवेचाळीस सांगली विधान पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करण्यात येतो की सात मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी बाहेर यावी आणि आपण सर्वांनी मतदान करावी आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यामध्ये आपला सहभाग द्यावी. तर सदर इलेक्शन निष्पक्ष या निर्भय वातावरणामध्ये करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडनं आणि जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय याच्याकडनं सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेली आहे. तर सर्वांनी निर्भयपणे बाहेर यावं आणि आपला free and fair election conduct करण्यामध्ये आपण सहभाग द्यावे. धन्यवाद.